नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ब्रेकफास्ट वगैरे करून आम्ही सकाळीच बाहेर पडलो होतो, थोडं शॉपिंग करायचं होतं मला आणि त्याच्यानंतर घरी वगैरे आले. तर आज लंच तर काही बनवला नव्हता मी सकाळी, तर मी बर्गर घेऊन आले होते येतानाच, बर्गर बन रेडी टू इटवाले, आणि तेच मी बनवले एअर फ्रायरला. आज वेदर पण बघा, मध्येच ऊन दिसतं मध्येच पाऊस दिसतो. इथे मध्ये मी थोडं एका साईडला मी तूप पण करायला ठेवलं होतं आणि ऑलरेडी बर्गरचे बन जे एअर फ्रायरला मी लावले होते आणि ह्या चीजच्या स्लाईस होत्या, त्या फक्त पावामध्ये थोडंसं मी गरम केलं आणि पावामध्ये ॲड केलं आणि आपलं हे गरम गरम बर्गर तयार आहेत. एक इंटरेस्टिंग रेसिपी आहे जी मला तुम्हाला दाखवायची आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. माझ्याकडे इथे पनीरचे काही क्यूब होते आणि हे शंभर ग्रॅमच्या आसपास पनीर असेल. तर त्या पनीरचं काय करावं मी विचार करत होते, तर ही रेसिपी मला खूप माझी फेवरेट रेसिपी आहे आणि तुम्ही पण करून बघा, एकदम सोपी आहे. आणि घरी कधीतरी आपल्याला पटकन असं काही गोड खावंसं वाटलं तर जरा एक वेगळं काहीतरी असं इंटरेस्टिंग आणि थोडीशी कॅलरी वाढवणारी रेसिपी आहे, पण ही लहान मुलांना तुम्ही जर दिली तर त्यांच्यासाठी हेल्दी आहे, कारण पनीर आहे त्याच्यामध्ये आणि त्याला साखर. ह्याच्यानंतर ह्याचे पनीर आहे ना ते आपल्याला छानपैकी कुस्करून घ्यायचं आहे, छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यातलाच जो एक चिकटपणा जो असतो ना, त्याच्यातलं जे पाणी असतं ते पूर्ण असं कुस्करून कुस्करून आपल्याला घालवायचं आहे आणि ते मस्त हाताने असं छान त्याचा गोळा तयार होईल ह्या इतपत आपल्याला ते छानपैकी मळायचं आहे. हे छान आता माझं बऱ्यापैकी मळलेलं आहे मी. आणि हे जे पनीर आहे इकडचं रेडीमेड पनीर आहे. जर आपल्याकडे पनीर अवेलेबल,
दुधामध्ये एक चमचा विनेगर टाकायचं आणि ते त्याच्यापासून पण छान फ्रेश पनीर घरी बनवता येतं.
दूध जे आहे त्याचं फ्रेश पनीर घरी बनवता येतं, जे आपण त्याला चिना म्हणतो पनीरचा, दुधाचा चिना, त्याच्यापासून पण पनीर बनवता येतं. तर माझ्याकडे रेडीमेड आहे तर मी तसं बनवलेलं आहे. ते छान आता माझा मिक्स करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता आपला मस्तपैकी असा गोळा पण तयार होतोय. आता त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, दोन चमचे मी साखर टाकणार आहे. गोडाचं प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यात गूळ टाकला तरी चालेल, जर तुम्हाला लहान मुलांसाठी बनवायचं असेल, पण गुळामुळे ह्याचा कलर चेंज होईल. आणि आपली ही जी रेसिपी आहे त्या रेसिपीचंच नाव आहे पनीर कलाकंद. तर कलाकंद हा व्हाईट कलरचाच असतो, सफेद कलरचा, त्याच्यामुळे मी सजेस्ट करेन तुम्हाला की ह्याच्यामध्ये तुम्ही व्हाईट शुगरच ॲड करा इन्स्टेड ऑफ ब्राऊन शुगर. तर मी दोन चमचे आता त्याच्यामध्ये साखर ॲड करते.
ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोळाचं प्रमाण कमी जास्त करा. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, कढईमध्ये एक कढई त्याच्यामध्ये एक अंदाजे मी आपला जो छोटा कप असतो काचेचा, ज्याच्यामध्ये आपण चहा पितो, तेवढ्या मापाचं आपल्याला घ्यायचं आहे दूध. आणि हे नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आहे. थंड दूध घेऊ नका फ्रीजमधलं, कारण त्याला गरम व्हायला वेळ लागेल. तर तुम्ही ते गरम करून नॉर्मल टेम्परेचरवर आणा. आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला चार चमचे मिल्क पावडर टाकायची आहे. आणि हे मिल्क पावडर आहे ती छान आपल्याला मिक्स करत करत आपल्याला दुधामध्ये विरघळवून घ्यायची आहे. गॅस जो आहे तो मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. बाजूला तुम्हाला चहा पण दिसेल, कारण ही आमची चहाची पण वेळ होत आली होती. तर मी एक साईडला चहा ठेवला होता आणि एक साईडला मी रेसिपी बनवत होते. तर मिल्क पावडर पण मी एक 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 चमचा अशी ॲड केलेली आहे. एकदम जर तुम्ही चार चमचे टाकलात ना तर त्याच्यामध्ये लम्प्स तयार होतात. त्याच्यामुळे एक एक चमचा असं ॲड करून आपण आरामात ते मस्तपैकी दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, जे पनीर आपण घेतलं होतं ते आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडं थोडं करत आपण ते ॲड करूया, नाहीतर त्याच्यामध्ये लम्प्स तयार होतील दुधामध्ये. आणि त्याच्यानंतर हे मस्तपैकी आपल्याला मिक्स करत करत इतकं परतवायचं आहे की त्याचा असा गोळा तयार होईल. आणि ही रेसिपी ना इतकी सुंदर होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि पटकन एकदम इझी वेमध्येही होते. घरातले अवेलेबल जे इन्ग्रेडियंट असतात त्याच्यापासूनच, काही तामझाम नाही आहे किंवा जास्त पण असं काही म्हणजे आपल्याला काही वेगळे इन्ग्रेडियंट्स ॲड नाही करायचे. जे घरातले जे आपल्या अवेलेबल वस्तू आहेत त्याच्यापासूनच बनवायचं आहे. आणि आता तर खरं तर श्रावण सोमवार पण चालू होत आहेत. आता श्रावण चालू झाल्यावर म्हटल्यावर सणवार पण आपले लागोपाठ चालूच होतात. तर त्यावेळेला गोडाधोडाचे पदार्थ तर होतात. तर ही पण जरा वेगळी एक रेसिपी आहे जी आपण बनवू शकतो. त्यामुळे जरा आपल्याला पण वेगळं वाटतं खायला, घरातल्यांना पण खुश करता येतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं प्रमा प्रमाणामध्ये ते पनीर ॲड करते आहे आणि साईडने पण थोडंसं असं घट्टसरपणा यायला चालू होतो. त्याच्यामुळे गॅस जो आहे तो अजिबात हाय फ्लेमवर करू नका आणि अजिबात हे जे आहे मिश्रण जे आहे ते अजिबात गॅसवर सोडायचं नाही आहे, ते सतत ढवळतच राहायचं आहे, नाहीतर ते मिश्रण आहे ते तळाशी चिकटेल आणि आपलं करपेल मिश्रण, त्याच्यामुळे चवीमध्ये पण फरक पडेल. त्याच्यामुळे
सतत ढवळत ढवळत आपल्याला ही रेसिपी करायची आहे आणि जास्त वेळ लागतच नाही, एक दहा मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार होते. आणि आता तर श्रावणी सोमवार पण चालू होत आहेत, तर त्याच्यामुळे आता जसं श्रावण चालू होणार तसे गोडाधोडाचे तर पदार्थ घरामध्ये होतातच. तर ही एक वेगळ्या टाईपची रेसिपी जर बनवली तर आपण पण खुश आणि घरातले पण खुश. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की आवडेल. आणि आता तुम्ही तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण आता किती मस्त घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. त्यांनी कढईला पण सोडलेलं आहे. आणि आता अजून एक पाच सात मिनिटं मी हे ढवळून घेणार आहे आणि मग हे मिश्रण मी एका टीनमध्ये काढणार आहे. जर तुमच्याकडे बेकिंगचा टीन नसेल तर तुम्ही आपलं एखादं स्टीलचं प्लेट असते त्याच्यामध्ये पण बटर पेपर लावा. बटर पेपर नसेल तरी हरकत नाहीये, त्याला थोडंसं तूप लावून ते ग्रीस करून घ्या आणि त्याच्यावर हे मिश्रण आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता हे मिश्रण मी गॅस बंद करते आणि मी ते टीनमध्ये काढून घेते. एक टीन जो आहे केकचा तो त्याला मी ऑलरेडी तूप लावून घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये आता मी हे मिश्रण टाकते. तुम्हाला जर हवं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता किंवा मेल वेलची पूड टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. आता तुम्ही बघा किती मस्त आपलं मऊ असं लुसलुशीत असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि ही टेस्ट जी आहे ती इतकी सुंदर लागते. जे आपण मिठाईच्या दुकानामध्ये जी मिठाई खातो तशीच टेस्ट या मिठाईला लागते. फक्त अचूक प्रमाणाने आणि थोड्याशा पेशन्सने आपल्याला हे बनवायचं आहे. तर चला आता आपल्या टीनमध्ये आपण मी हे मिश्रण टाकलेलं आहे आणि मी सेट केलेलं आहे आणि मी हे असंच ठेवणार आहे थंड होण्यासाठी. एक अर्धा एक तासामध्ये छान सेट होईल. खूपच आपल्याला काही असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, तरी पण काही हरकत नाहीये. आता हे जवळजवळ मी एक तास ठेवलं होतं मिश्रण आणि तुम्ही बघाल किती मस्त सेट झालेलं आहे. थोडंसं खालून जे आहे ते त्याला पनीरमध्ये चिकचिकीतपणा असतो म्हणून ते तुम्हाला ओलसर दिसतं आहे, पण आपण याच्यामध्ये तूप वगैरे काही टाकलेलं नाहीये. तर आता मी ह्याच्यावर फक्त ॲड करते आहे थोडीशी इलायची पावडर आणि मी तुम्हाला कट करून दाखवते किती सुंदर झालेलं आहे आणि टेस्ट पण त्याची एकदम मस्त आहे. आणि इतकं आपण जसं मिठाईच्या वाल्याकडे कलाकंद खातो ना तशी सेम टेस्ट त्याला आहे. आणि तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि मला नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. तर आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.